अचूक हवामान अंदाज आणि शेतीमधील नवनवीन तंत्रज्ञानाच्या अपडेटसाठी दिपक जाधवहवामानअंदाज शेती अध्यात्म आरोग्य योगा या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा.
नमस्कार, दीपक जाधव, चांदवड, नाशिक. बघा, सध्या चर्चा चालू आहे की फेंगल चक्रीवादळाची. बंगालच्या उपसागरामध्ये साधारणपणे श्रीलंकेपासून 150 किलोमीटरच्या आसपास एक सायक्लोनिक सर्क्युलेशन बनलं, त्याचं डिप्रेशन आणि डीप डिप्रेशन बनलं. आज ते फेंगल चक्रीवादळ, जे सौदी अरेबिया देशाकडून त्याला नाव दिलं गेलेलं होतं. साधारणपणे विंडीच्या प्रीमियम व्हर्जनवर तुम्ही त्याचं लोकेशन पाहू शकता की ज्या वेळेस घड्याळाच्या विपरीत दिशेने वारे फिरतात ते चक्रीवादळाचे प्रकार असतात. मेसा सायक्लोन, उष्णकटिबंधीय चक्रीवादळे, अतिउष्णकटिबंधीय चक्रीवादळे, ध्रुवीय चक्रीवादळे, असे विविध चक्रीवादळाचे प्रकार असतात. आणि कुठल्या प्रदेशामध्ये चक्रीवादळ तयार झालं त्यानुसार त्या चक्रीवादळाला नावे दिली जातात. जसं आपण म्हणतो की टायफून, हरिकेन आणि सायक्लोन अशा तीन श्रेणीतले चक्रीवादळ या पृथ्वीच्या विविध कॉन्टिनेंटल याच्यामध्ये तयार ध्रुवीय उपखंडामध्ये तयार होत असतात. हिंदी महासागरामध्ये जे काही चक्रीवादळ तयार होतात त्यांना सायक्लोन असे म्हणतात. आता या ठिकाणी जेव्हा आपण मागच्या SMS मध्ये दिलं होतं की साधारणपणे श्रीलंकेच्या आसपास 150-200 किलोमीटरच्या आसपास त्या दायऱ्यामध्ये एक सायक्लोनिक सर्क्युलेशन फिरत आहे आणि विंडीच्या प्रीमियम व्हर्जनवरून त्याचं लोकेशन पाहू शकता की घड्याळाच्या उलट्या दिशेने जेव्हा वारे फिरतात तर तेव्हा व्हर्टिकल विंड शेअर वाढते. व्हर्टिकल विंड शेअर म्हणजे काय की उंच जाणारी एक हवेचा झोत, तो झोत समुद्राचं बाष्प घेऊन ॲटमॉस्फिअरमध्ये एका लेअरला गेल्यानंतर तिथं क्लाउडचं फॉर्मेशन होतं आणि त्या ठिकाणी समुद्राचं बाष्प जेव्हा येतं तर त्या ठिकाणी पाऊस हा जोरदार पाऊस पडतो. 3 दिवसापासून श्रीलंकेच्या आसपास जोरदार पाऊस होत आहे आणि साधारणपणे त्याचा ट्रॅक हा तामिळनाडू, पुदुच्चेरी वगैरे त्या साईडला त्याचा ट्रॅक दिसतोय आपल्याला. तर त्याचा ट्रॅकच्या मॅपवरून आपण आता बघू. सध्या त्याचं लाईव्ह लोकेशन सध्या 7 वाजता, 29 तारीख 7 वाजता लाईव्ह लोकेशन इथं बंगालच्या उपसागरामध्ये इथं फिरताना आपल्याला या ठिकाणी दिसतंय. त्याचा मॉडेल ट्रॅक आपण बघू. सध्याची सॅटेलाइट इमेज जर बघितली, बघा या ठिकाणी श्रीलंकेजवळ कोलंबोपासून साधारणपणे हा जो दायरा दिसतो ढगांचा, जोरदार हे जे बाष्प दिसतंय बंगालच्या उपसागरावर सॅटेलाइट इमेज करंट जोरदार असं बाष्प या ठिकाणी दिसतंय. बघा, जे इथं विषुववृत्त 0 डिग्री आपण ज्याला म्हणतो, 0 डिग्रीपासून तर 30 डिग्रीपर्यंत जो 36 डिग्रीपर्यंत जो दायरा असतो या ठिकाणी, तर तो या ठिकाणी हा जोरदार या ठिकाणी बाष्प आपल्याला दिसतंय. आणि याचं फॉर्मेशन चक्रीवादळामध्ये जेव्हा होतं, जेव्हा MJO phase, Madden Julian oscillation phase जेव्हा आपल्यावर येतो त्या काळामध्ये इथं सायक्लोजेनेसिस ॲक्टिव्हिटी या ठिकाणी वाढलेल्या असतात.
साधारणपणे फेंगल चक्रीवादळ जेव्हा त्याचं फॉर्मेशन झालं तर त्याचं बघा इथं आज जर त्याचं लोकेशन बघितलं 28 तारखेला काल या ठिकाणी त्याचं फॉर्म होतं, 29, 30 साधारणपणे आणि 3 डिसेंबरच्या आसपास ते तामिळनाडूला क्रॉस करून अरबी समुद्रात येईल. तर त्याचं इंटेन्सिटी या ठिकाणी दिलेली आहे बघा, 55 ते 65 गस्टिंगमध्ये स्पीड आहे त्याचंवालं आणि 75 किलोमीटर प्रति तास इतकं त्याचं स्पीड आहे. आणि 900 त्याचा जो अंतर आपण हे म्हणतो की फिरण्याची गती 998 मिलीबार्स हेप्टापास्कल इतका हवेचा दाब त्या ठिकाणी त्याचा सेंट्रिफ्युगल म्हणजे केंद्राचा त्या ठिकाणी आहे. आणि त्याचे वेगवेगळ्या जेव्हा ते डीप डिप्रेशन बनतं, जेव्हा सायक्लोनिक सर्क्युलेशन बनतं, परत एकदा डीप डिप्रेशन बनतं, डीप डिप्रेशन बनतं आणि परत लो प्रेशर बनतं, असे त्याचे जे पॅरामीटर्स बदलत असतात, कमी दाबाचे किंवा पुढे सरकण्याची जी काही त्याची ती हेप्टापास्कल गती आहे किंवा त्याचे जे प्रति तास त्याची सरकण्याची पुढची जी गती याच्यानुसार त्याचे पॅरामीटर्स हे बदलत असतात. डिप्रेशन होतं काही वेळेस, जेव्हा कुठलंही फॉर्म जेव्हा होतं एखादी सिस्टम तर ती समुद्रामध्ये जेव्हा त्याला या ठिकाणी मोकळी असते समुद्रामध्ये आणि त्या काळात त्या समुद्रामध्ये कुठली अडचण नसते, त्यामुळे ते जास्त इंटेन्सिटीनं पुढे सरकत असतं. पण जेव्हा ते एखाद्या भूभागाशी येतं तर भूभागात मध्ये मोठाले पर्वत किंवा ज्या काही अडचणी त्याला वाढतात त्याची इंटेन्सिटी ही कमी होत असते. साधारण त्याचा हा ट्रॅक आपण बनवला होता, त्या ट्रॅकनुसार दिसतंय त्याला. त्याचं वाइंड स्पीड किती आहे सध्या सगळे लोकेशन त्या ठिकाणी या ठिकाणी त्याची मुवमेंट ही नॉर्थ ईस्ट नॉर्थ वेस्ट या दिशेने म्हणजे उत्तरेला येऊन परत त्याची पश्चिम बाजूला त्याची मुवमेंट दिसते आपल्याला. आणि काय होतं की ऑक्टोबर ते नोव्हेंबर या काळात नॉर्थ ईस्ट मान्सून आपण जो म्हणतो, नॉर्थ वेस्ट मान्सून हा जो असतो, तर ह्या काळामध्ये साधारणपणे जे चक्रीवादळ तयार होतात ते दक्षिण भारतातूनच फॉर्म करतात असं या ठिकाणी तरी चित्र दिसतंय. आणि जून जुलैमध्ये तयार होणारे ओरिसाकडे जातात आणि जे आपल्याला जुलै ऑगस्ट सप्टेंबर ह्या काळात जे जातात ते मध्य भारतातून जातात, तो आपल्याला त्रास पावसाळ्यात होत असतो. साधारणपणे हा ट्रॅक या ठिकाणी पाहिला आपण, पुढच्या इमेजवरून बघूया. साधारणपणे इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंटने हा जो याचा त्याचं लोकेशन ट्रॅक बनवला आहे पुढे सरकण्याचा, तर साधारणपणे 25-26 तारखेपासून ते ट्रॅक करताय. आणि कशा पद्धतीने बघा त्याचं लोकेशन जे दिलं होतं त्याचे पॅरामीटर्स आणि लोकेशन साधारण 30 तारखेला पुदुच्चेरीजवळ त्याचा या ठिकाणी त्याला लँडफॉल होण्याची शक्यता आहे. तर फार जे सांगत होते की सायक्लोनिक सर्क्युलेशन बनेल, पण तसं न होता डीप डिप्रेशनच या ठिकाणी बनेल ते, कारण या ठिकाणी हवेचे प्रेशर्स असतात आणि त्या प्रेशर्समुळे डीप डिप्रेशनच्याच श्रेणीला ते लँडफॉल होण्याची IMDच्या या मॅपवरून आपल्याला दिसतं. बघा, कॅटेगरी ऑफ सायक्लोनिक डिस्टर्बन्स, कुठलंही या ठिकाणी आपण बघू शकतो की 28 तारीख ते 30 तारीख या तारखेदरम्यान त्याची लँड फॉलिंग आपल्याला दिसते. त्याची गस्टिंग स्पीड 55 ते 65 किलोमीटरच्या स्पीडमध्ये ते 28 तारखेला होतं. त्याची 60 ते 70 गस्टिंग स्पीड आणि परत एकदा बघा 30 तारखेला 40 ते 50 गस्टिंग स्पीडने ते पुदुच्चेरीजवळ लँडफॉल होणार. तर हे जे पॅरामीटर्स आहे, डीप डिप्रेशन, सायक्लोनिक स्ट्रॉम, परत डीप डिप्रेशन आणि डिप्रेशन या फॉर्ममध्ये ते होतं. आणि त्याची पोझिशन लॅटिट्यूड लँगिट्यूड दिलेली असते 9.2 आणि 82.3 लॅटिट्यूड आणि लँगिट्यूड. ह्या रेखांश आणि अक्षांश आपण जे म्हणतात की काल्पनिक एक रेषा बनवल्या असतात पृथ्वीला, तसं आपण अक्षांश आणि रेखांश, तर याच्यावरील लॅटिट्यूड आणि लँगिट्यूड त्या ठिकाणी त्याचं कुठलंही लो प्रेशर जेव्हा फॉर्म होतं की त्याचं लोकेशन मोजण्याकरता लॅटिट्यूड आणि लँगिट्यूडचा वापर होतो. कुठल्या लॅटिट्यूड लँगिट्यूडला त्याचं लोकेशन सध्या या ठिकाणी दिसतंय, त्याची गस्टिंग स्पीड या ठिकाणी त्याचं स्पीड दिसतंय आपल्याला. साधारणपणे पुढच्या 10 दिवसापर्यंत याचा फेंगल चक्रीवादळ जेव्हा फॉर्म होणार अरबी समुद्रामध्ये, ते क्रॉस होणार दक्षिण भारताला, तर त्या काळामध्ये महाराष्ट्राच्या कुठल्या कुठल्या भागामध्ये पावसाचे चान्सेस हे या ठिकाणी दिसत आहे. बघा इथं नाशिक, साधारणपणे हा जो दायरा दिसतोय आपल्याला, आपण मागच्या SMS मध्ये देखील बोललो होतो की पूर्वेकडे आणि दक्षिणेकडे थोडेफार पावसाचे चान्सेस हे दिसत आहे. आणि नाशिक चा जो भाग दिसतोय उत्तरेचा, या ठिकाणी बरंच ड्राय भाग दिसतोय, पण ढगाळ वातावरण त्या काळात आपल्याकडे होण्याचे चान्सेस आहेत. साधारणपणे बघा या ॲनिमेशननुसार आपल्याला दिसतंय की तारीख वाईज पुढे सरकतंय बघा ते की महाराष्ट्रावर कसा इम्पॅक्ट होईल त्याचा. बघा ॲनिमेशन नुसार पाहू शकता तुम्ही की ढगांचा दायरा हा महाराष्ट्रावर येतोय साधारणपणे 6 तारखेपर्यंत आहे. 6 तारखेची इमेज आहे. 6 डिसेंबरच्या आसपास थोडासा दायरा हा या ठिकाणी नाशिककडे किंवा मध्य महाराष्ट्रामध्ये येण्याची शक्यता आहे. बघा अशा स्वरूपात इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंटच्या जे काही GFS model आहे त्याचं लोकेशन अनुसार जर बघा की आज 29 तारखेला ते फॉर्म होताना दिसतंय आणि त्याचं मुवमेंट कशी दिसते बघा. जसं आपण समजून सांगितलं होतं त्या प्रत्येक मॉडेल त्याच ट्रॅकनुसार दाखवतंय. तर महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी तुम्ही लक्ष द्या की जेव्हा दक्षिण भारताला ते क्रॉस होईल ते त्या काळामध्ये इकडे बघा, छत्रपती संभाजीनगर, जालना, अकोला, अमरावती आणि या ठिकाणी थोडाफार ढगांची परिस्थिती दायरा या ठिकाणी वाढलेला आपल्याला दिसतोय. बघा या ठिकाणी नाशिककडे 4 आणि 3, 4 आणि 5, 6 तारखेपर्यंत ढगाळ परिस्थिती राहील या काळामध्ये.
बघा, आयकॉन मॉडेलचं ॲनिमेशन बघा कसं फॉर्म होतंय आणि दक्षिण भारताला कसं क्रॉस होतंय. मी मुद्दाम सर्वच मॉडेल या ठिकाणी तुम्हाला दाखवतोय आणि जाताना बहुतेक महाराष्ट्रामध्ये फक्त ढगाळ वातावरणाचीच शक्यता या ठिकाणी याच्यामध्ये आपल्याला दिसते. फेंगल चक्रीवादळ दक्षिण भारताला क्रॉस होताना महाराष्ट्रावर ढगाची परिस्थिती बघू आपण. बघा, या ठिकाणी जेव्हा ते क्रॉस होत आहे, मॅप जरी खालच्या बाजूला असला तरी आपल्याला ही ढगांचा दायरा दिसतोय. इथे मुंबई, नागपूर, नाशिकचं लोकेशन इथे याच्या आसपास असण्याची शक्यता आहे. तर ढगांची परिस्थिती कशी असेल तर बघा की ढगांची परिस्थिती ही या ठिकाणी अशी येताना दिसते, पण ढग फारसे असं मोठा पावसाची शक्यता नाशिककडे नाही. या ठिकाणी जेव्हा बघा दक्षिण जो महाराष्ट्र आहे किंवा पूर्व भाग आहे या ठिकाणी पावसाचे चान्सेस वाढत आहे, पण 4, 3, 4, 5 तारखेला नाशिकच्या आसपास ढगाळ परिस्थिती राहण्याची शक्यता या ठिकाणी आहे. म्हणजे साधारणपणे बघा की आपल्याला असं दिसतंय की जो महाराष्ट्रामध्ये साधारणपणे 1 तारखेपासून ढगाळ वातावरण आपल्याकडे नाशिक जिल्ह्यात राहणार आहे. 1 ते 8 डिसेंबर या काळामध्ये ढगाळ वातावरण राहील. पावसाचे चान्सेस नाशिक जिल्ह्यात जवळपास नसल्यास जमा आहे, मात्र जो दक्षिण महाराष्ट्राचा भाग आहे या ठिकाणी थोडाफार पावसाचे चान्सेस तयार होत आहे. सोशल मीडियावर वेगवेगळ्या अफवा आहे, गारपीट होणार, हे होणार, ते होणार, पण नाशिक जिल्ह्यात तरी पावसाचे चान्सेस नाही आहे. पूर्व भागामध्ये थोडाफार 1-2 मिलीमीटर झाला तर होऊ शकतो, मात्र जास्त पावसाचे चान्सेस हे नाही आहे. फक्त ढगाळ वातावरणच त्या ठिकाणी राहणार आहे. धन्यवाद.